एक ब्रेकिंग न्यूज आहे विरारमधून. विरारमध्ये पैसे वाटपावरून राडा झालाय. बहुजन विकास आघाडी आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये हा राडा झालाय. विनोद तावडे पैसे वाटप करत असल्याचा आरोप आहे. विरारच्या विवांता हॉटेलमध्ये राडा झालाय. विनोद तावडेंनी सगळे आरोप मात्र फेटाळून लावले आहेत.
आणि या बहुजन विकास आघाडीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी पैसे वाटलेले आहे.
विरारमध्ये पैसे वाटपावरून हा राडा झालाय.
आपण पाहू शकतो कशा प्रकारचे पैशाची पाकिट
बहुजन विकास आघाडी आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये हा राडा झालाय. विनोद तावडे पैसे वाटप करत असल्याचा आरोपही केला जातोय. विरारच्या विवांता हॉटेलमधला हा सगळा प्रकार आहे. विनोद तावडे देखील यावेळेस इथं उपस्थित होते. विनोद तावडे यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत.
या बहुजन विकास आघाडीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी पैसे वाटलेले आहे. आपण पाहू शकतोय कशा प्रकारचे पैशाची पाकिट आरोप होतोय. विनोद तावडे आहेत आणि या बहुजन विकास आघाडीचे जे
या संदर्भात मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मनोज, नेमकं काय घडलंय विरारमध्ये? यावेळेस पैसे वाटल्याचा आरोप केला जातो, विनोद तावडे देखील तिथे उपस्थित दिसत आहेत.
वर्षा, अत्यंत धक्कादायक आणि मोठी बातमी आहे.
हम्म
विरारच्या विवांत हॉटेलमध्ये हा राडा झालेला आहे.
हम्म
भाजपचे नेते विनोद तावडे हे या विवांत हॉटेलमध्ये विवांत हॉटेलमध्ये आलेले असताना हे बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी आहेत, त्यांनी विनोद तावडे यांच्यावर आरोप केलेला आहे की ते विनोद तावडे हे पैसे वाटप करतायत.
हम्म हम्म निश्चितच मनोज, या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. आपण पाहतोय विरारमध्ये पैसे वाटपावरून राडा झालाय. विनोद तावडे नेमकं काय म्हणतायत मनोज?
विनोद तावडे यांना घेरलेला आहे.
हम्म
मोठा मोठी सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. या ठिकाणी विनोद तावडे हे या हॉटेलमध्ये बसलेले असतात विनोद तावडेंची बॅग असल्याचं सांगण्यात आरोप करण्यात आलेला आहे आणि त्या एका बॅगेतून पैशांची पाकिटं काढलेली आहेत.
हम्म
आपण दृश्यांमध्ये बघू शकताय कशा प्रकारे हे पैशांची पाकिटं होती आणि ही पाकिटं विनोद तावडेंची असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि विनोद तावडे यांना घेरलेले आहे, अक्षरशः घेरलेलं आहे.
निश्चितच. हम्म
चारी बाजूने बहुजन विकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले आहेत.
हम्म
पोलीस देखील, पोलीस प्रशासनाला देखील या ठिकाणी मोठी कसरत करावी लागत आहे. पोलिसांच्या हाताबाहेर परिस्थिती जाते की काय आता सध्या या ठिकाणचा वातावरण आहे ते निर्माण झालेलं आहे. आणि आता या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे नालासोपाराचे आमदार क्षितीज ठाकूर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. क्षितीज ठाकूर आणि विनोद तावडे यांच्यामध्ये आता ही बातचीत सुरू आहे. मात्र क्षितीज ठाकूर देखील आक्रमक झाल्याचे आपल्याला बघायला मिळतंय. क्षितीज ठाकूर यांनी विनोद तावडे यांना अक्षरशः धारेवर धरलेला आहे की तुम्ही या ठिकाणी पैसे आणि विनोद तावडे यांची एक डायरी देखील त्या बॅगमधून काढल्याचं त्यांनी सांगितलंय. एकंदरीत पाहता विरारमध्ये अतिशय स्फोटक वातावरण निर्माण झालेलं आहे.
हम्म
विनोद तावडे यांना पूर्णपणे घेरलेलं आहे बहुजन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी. त्यामुळे या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. वर्षा
निश्चितच मनोज, तुम्ही असेच सोबत राहा. विनोद तावडे यांनी एनडीटीव्ही मराठीला एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूया त्यांनी काय म्हटलंय.
वाटणाऱ्याला सांगा तिकडे ते विचारा.
मी निवडणुकीच्या मतदानाचे नियम काय असतात ते आम्ही सगळ्या विधानसभात जाऊन सांगतो, ते सांगितलं. मी माझ्या आयुष्यात स्वतः कधी पैसे वाटले नाहीत, तो माझ्यासाठी काही मुद्दा नाही.
आपण पाहतोय विनोद तावडे यांनी सगळे आरोप फेटाळून लावले आहेत. पुन्हा एकदा जातोय आमचे प्रतिनिधी मनोज सातवी आहेत आपल्यासोबत. मनोज, ज्या हॉटेलमध्ये हा राडा झालाय, विवांत हॉटेल, त्या ठिकाणची सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे?
वर्षा विवांत हॉटेलमध्ये अत्यंत टेन्शनचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
हम्म
पोलिसांना अक्षरशः पोलिसांची देखील जी परिस्थिती नियंत्रणात आणायला पाहिजे त्यासाठी परिस्थिती नियंत्रणात आणायला पोलीस देखील असमर्थ झालेले आहेत. मोठा जवळपास दोन ते तीन हजार लोकांचा जो जमाव आहे तो या हॉटेल परिसरात जमलेला आहे आणि विनोद तावडे ज्या ठिकाणी बसलेले होते त्या ठिकाणी जवळपास दो शंभर ते दोनशे जी हे आहेत पदाधिकारी आहेत ते जमा झालेले आहेत आणि विनोद तावडेंना अक्षरशः घेरलेलं आहे. त्यामुळं आता कायदा सुव्यवस्थेचा हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
निश्चितच मनोज, आपण पाहतोय कालपासूनच सगळ्या प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत आणि आता अवघे काही तास शिल्लक आहेत मतदान करण्यासाठी. मात्र आता हा सगळा राडा पाहता पोलिसांकडून देखील योग्य ती खबरदारी घेतली जाते का? नेमकं काय घडतंय सध्या विरारमध्ये?
वर्षा, या ठिकाणी पोलीस देखील आलेले आहेत, मात्र पोलिसांच्या क्षमतेपेक्षा या ठिकाणी कार्यकर्ते जास्त आहेत आणि हा गड हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचा मानला जातो आणि त्यामुळं बहुजन विकास आघाडीचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत.
हम्म हम्म
त्यांनी अक्षरशः हे हॉटेल आहे ते उचलून डोक्यावर घेतलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी आहे. विनोद तावडे आणि भाजपचा निषेध केला जातोय आणि जे पोलीस आहेत त्यांना देखील ही परिस्थिती नियंत्रणात कशी आणावी या याच्यात आहेत. आताच पोलिसांनी आता कुमक मागवलेली आहे, त्यांचा पोलीस बंदोबस्त आहे तो मागवलेला आहे आणि ही परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा पोलिसांकडून प्रयत्न केला जातोय.
हम्म
वर्षा.
निश्चितच मनोज, या सगळ्या घडामोडींसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.